नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण होळी या सणाविषयीची माहिती पाहणार आहोत. होळी हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. होळी हा आनंदाचा, उत्साहाचा व रंगांचा सण आहे. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्रात होळीला शिमगा असेही म्हणतात. होळी या सणाची सुरुवात होलिका दहनाने होते. असे मानले जाते की याच दिवशी भगवान विष्णू यांनी आपला भक्त प्रल्हाद याची राक्षस राजा हिरण्यकश्यप व त्याची बहीण होलिका यांच्या कूटनीतीतून सुटका केली. तेव्हापासून होळी हा सण वाईटावर चांगलेपणाचा विजय म्हणून साजरी केली जाते. या दिवशी लोक लाकडे, गोवऱ्या, काटक्या गोळा करून सामूहिकपणे होळी रचतात. रात्री होळी पेटवून होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीला नारळही अर्पण केले जाते. होळी पेटवल्यानंतर लोक त्याभोवती होळी रे होळी पुरणाची पोळी असे म्हणत प्रदक्षिणा घालतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी असते धुलिवंदन. धुलिवंदनलाच धुलवड असेही म्हणतात. या दिवशी लोक एकमेकांना रंग, गुलाल लावून एकमेकांना शुभेच्छा देतात. या दिवशी रंग खेळले जातात, म्हणून या सणाला रंगांचा सण असेही म्हणतात. होळी हा सण भारतात वसंत ऋतूचे आगमन व हिवाळा या ऋतूचा शेवट याचे प्रतीक आहे. होळी या सणाला सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते, म्हणून सर्वांनाच होळी हा सण खूप आवडतो.